गुड फ्रायडे म्हणजे काय? गुड फ्रायडे आनंद की दुःख? तो कसा साजरा करतात? गुड फ्रायडेला गुड असं का म्हणतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे किंवा गुड फ्रायडे संबंधित सगळी माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुड फ्रायडे हा ख्रिस्ती धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे. ईस्टरच्या आधी येणाऱ्या शुक्रवारी हा दिवस पाळला जातो. गुड फ्रायडे ब्लॅक फ्रायडे म्हणूनही ओळखला जातो. ख्रिश्चन समुदायामध्ये हा दिवस सर्वात खास मानला जातो. ख्रिश्चन समुदायातील समजुतीप्रमाणे याच दिवशी येशू ख्रिस्तांना क्रॉसवर चढविण्यात आले होते. याची आठवण ठेवून ख्रिस्ती धर्मात हा दिवस शोकदिवस मानला जातो. भारतामध्ये गुड फ्रायडे निमित्त बहुतांशी सरकारी व खाजगी कार्यालये तसेच शैक्षणिक संस्थांना सुट्टी असते. ख्रिश्चन नागरिकांच्या श्रद्धेनुसार या दिवशी येशू ख्रिस्तांनी संपूर्ण जगातून वाईटाचा नायनाट करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. काही ख्रिस्ती पारंपरिक देशांमध्ये हा दिवस राष्ट्रीय दुखवट्याप्रमाणे साजरा केला जातो. ख्रिश्चन नागरिक या दिवशी उपवास करतात. तसेच या दिवशी लोक येशू ख्रिस्तांचे स्मरण करण्यासाठी चर्चमध्ये जातात आणि प्रार्थना करतात. गुड फ्रायडेच्या दिवशी प्रभू येशूंवर जे अत्याचार झालेत ते पाहता हा दिवस आनंदाचा दिवस मानला जाऊ शकत नाही. लोकांमध्ये येशू ख्रिस्तांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे तिथल्या दांभिक धर्मगुरूंना चीड आली. त्यांनी येशूंबद्दल रोमन शासक पिलातकडे तक्रार केली. त्यांनी पिलातला सांगितले की देवाचा पुत्र असल्याचा दावा करणारा हा तरुण केवळ पापीच नाही तर देवाच्या राज्याविषयीही बोलतो. येशू ख्रिस्तांची शिकवण रोमन सत्ताधारकांसाठी धोक्याची ठरत होती. यहुदी म्हणजे ज्यू लोकांनी क्रांती करू नये आणि आपली सत्ता अबाधित राहावी यासाठी गव्हर्नरने येशू ख्रिस्तांना क्रॉसवर लटकवून जीवे मारण्याचा आदेश देण्यात आला.
रोमन सैनिकांनी येशू ख्रिस्त यांच्या डोक्यावर काट्याचे मुकुट ठेवून चाबकाचे फटके देत त्यांची धिंड काढली. येशूचे अनुयायी आक्रोश करत होते, क्षमायाचना करत होते, तर कर्मठ लोक मात्र येशूंची अवहेलना करत होते. पण आपल्या शेवटच्या क्षणीही येशू ख्रिस्तांनी त्या लोकांच्या अज्ञानतेसाठी देवाकडे प्रार्थना केली की, हे परमेश्वरा, हे लोक काय करत आहेत हे ते जाणत नाहीत, यांना माफ करा, क्षमा करा, असे विनवत त्यांनी आपले प्राण त्यागले, असे ख्रिस्ती बांधव मानतात. ज्या दिवशी त्यांना क्रॉसवर लटकवण्यात आले होते त्या दिवशी फ्रायडे म्हणजेच शुक्रवारचा दिवस होता, म्हणून या दिवसाला गुड फ्रायडे असे म्हटले जाते. गुड फ्रायडे नंतरचा येणारा रविवार म्हणजे ईस्टर संडे हा येशूंचा पुन्हा प्रकटण्याचा दिवस असतो. त्यामुळे ईस्टर संडे हा दिवस ख्रिस्ती बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. गुड फ्रायडे कसा साजरा करतात? गुड फ्रायडेच्या दिवशी चर्चमध्ये जाऊन विशेष प्रार्थना केली जाते. ख्रिश्चन नागरिक प्रार्थनेत सहभागी होतात. या दिवशी येशू ख्रिस्तांच्या शेवटच्या क्षणांचे आणि बलिदानाचे स्मरण केले जाते. येशू ख्रिस्तांची शिकवण वाचली जाते. त्यांनी सांगितलेले संदेश आणि शिकवण स्वतःच्या आयुष्यात आचरणात आणण्याचा प्रयत्न केला जातो. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.